आपली माणसं, आपल्या माणसांचे विचार फार वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं बदलत चाललीत. खर तर माणसाला माणूसपण म्हणून आता राहिलेलंच नाही. तुमच्याविषयी माझ्या मनात कुठलीही आत्मीयता नसेल तर माणूस म्हणून मला बोलण्याचा, सांगण्याचा, लिहिण्याचा, मांडण्याचा सुद्धा अधिकार नाहीये. पण माणूस म्हणून तुम्ही जर विचार करत असाल, तुम्ही जर विचारपूस करत असाल तर माझ्या मनात नक्की तुमच्या प्रती ओलावा निर्माण झालाच पाहिजे. आज तो राहिलेला नाही. साधी म्हणजे उदाहरण देऊन गंमत सांगावी म्हटलं तर परवा Konkan आत गेलो होतो आणि Konkan आमध्ये समुद्राच्या कडेला आपण चालत असताना मी एक दृश्य पाहिलं. मला ते पाहून आश्चर्य वाटलं, परंतु लांब असल्यामुळं मी जाणीवपूर्वक जवळ जाण्याचा प्रयत्न केला की एक लहान मुलगा समुद्राच्या कडेला, आई वडील लांब बसले होते, तो प्रयत्न करत होता. प्रयत्न करण्याच्या अगोदर मी उजव्या बाजूचा अथांग समुद्र पाहिला. समुद्राची प्रचंड मोठी लाट येत होती. त्या लाटेबरोबर काही मासे सुद्धा येत होते आणि ते समुद्राच्या बाहेर फेकले जात होते त्या संपूर्ण रेतीवर. परत दुसरी लाट यायची, तो मुलगा तिथंच होता. ते परत जेवढे मासे लहान लहान बाहेर पडले होते ते परत आतमध्ये घेऊन जायचे, परंतु काही मासे तसेच राहायचे. समुद्राचा तो किनारपट्टा एवढा मोठा होता की त्या मुलाचं अख्खं आयुष्य गेलं तरी ते सगळे मासे तो उचलून समुद्रात टाकू शकत नव्हता. कारण जोपर्यंत तो टाकत जाईल तसे अजून समुद्राच्या लाटा येत जातील, समुद्राच्या लाटा पडत त्या ठिकाणी मासे बाहेर फेकत जातील, काही मासे आतमध्ये घेऊन जात राहतील. पण तो मुलगा मात्र जवळ गेल्यानंतर लक्षात आलं, तो प्रचंड आत्मविश्वास असणारा आणि आनंदी मुलगा होता. सहज विचारलं आणि माझ्या अगोदर तिथे एक स्त्री त्या ठिकाणी उभी होती. ते म्हणली, बाळा काय करतोय तू, असं काय एकटाच इथं ते एक एक मासा उचलतोय आणि समुद्रामध्ये टाकतोय, हे तू काय करणार, म्हणजे किती मासे टाकणार आहे, याच्यापेक्षा तो हा नाद सोड आणि जा तू तिकडे जाऊन कडेला तुझा त्या समुद्राप्रतीचा जो काही या वातावरणाचा आनंद घ्यायचा आहे तो घेत बस. तो मुलगा मिश्किलपणे हसला.
आणि त्या मुलाचा प्रयत्न पाहून ती महिला असेल किंवा मी असेल, मी आश्चर्यचकित त्याच्याकडे पाहत होतो. तो मुलगा सहज म्हणाला, कारण त्या महिलेने जो प्रश्न त्याला विचारला होता तो त्याला कदाचित लागला होता की ती महिला म्हणाली होती की तू या माशांचे प्राण नाही वाचवू शकणार, तुला नाही हे झेपणार. समुद्राचं आणि माशांचं नातं हे जरी घट्ट असलं तरी आता ते पाण्याच्या बाहेर फेकले गेलेत आणि माशांना पाणी जोपर्यंत त्यांच्या संपर्कात येणार नाही तोपर्यंत मासे सुद्धा पाण्यामध्ये एकरूप होणार नाहीत. त्यांना पाय नसल्यामुळे ते तिथंच हालचाल करतायत. आणि हे त्या मुलाला कदाचित आवडलं नसावं किंवा त्याला ते प्राण वाचवायचे होते, म्हणून तो सहज म्हणाला की समुद्र जरी मोठा असला, पाणी जरी मोठं असलं, मी जरी छोटा असलो तरी मी माझं काम करत राहणार. म्हणजे तुम्हाला जरी वाटत असेल की हा सगळ्या माशांना वाचवू शकत नसला तरी पण जे काही मासे उचलून मी आतमध्ये टाकतोय त्यांचे तरी प्राण वाचवू शकतो. त्याचा प्रयत्न त्यांनी सोडला नाही. आणि तेवढ्यात ती महिला त्याच्याशी शाब्दिक त्या ठिकाणी चर्चा करू लागली. मी हे सगळं पाहत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली आणि त्या मुलाचं एक सुंदर वाक्य होतं की माझ्या प्रयत्नाने मला जेवढे काही मासे हे बाहेर पडलेले आहेत आणि ती छोटी छोटी आहेत, ती मला वाचवायचे आहेत, मला ती सगळी मासे वाचवण्याचा माझा प्रयत्न असेल. मित्रांनो, या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या मुलाची जी सामाजिक व्यवस्था आहे, सामाजिक अवस्था आहे, सामाजिक विचार आहे किंवा त्या मुलाची जी धडपड आहे ती आमच्या समाज व्यवस्थेची आज का नाही? तो मुलगा असंही म्हणाला की किती मासे माझ्याकडून राहतील, किती मासे समुद्राच्या कडेलाच तडफडतील, याच्यापेक्षा मी जे उचलून आतमध्ये टाकतोय त्या कित्येक माशाचा मी प्राण वाचवू शकतो, हाच माझा प्रयत्न असेल. हे समजून घेणं गरजेचं आहे. आज आमची सामाजिक परिस्थिती याच्यापेक्षा प्रचंड विरोधात आहे, विरोधाभासी झाली आहे. लहान मुलाला जीव प्राण किंवा समोरच्याची तळमळ कळते. मोठ्या माणसांना मात्र समोर आल्यानंतर तो कुणाचा आहे, कुठला असेल, कुठल्या जातीचा असेल, कुठल्या धर्माचा असेल, हे तर सोडून द्या, हे तर आता गौणच झालंय. हे आता सर्रास सगळीकडं या दृष्टिकोनातूनच विचार केला जातोय. आता याच्या पुढे हा कुठल्या पक्षाचा आहे, हा कुठल्या विचारधारेचा आहे, आता त्याच्या पुढे जाऊन अजून स्टेप वाढली, हा कुठल्या गटाचा आहे, मग त्यांचं ना आमचं जुळेल का? अरे दादा, अगोदर आपण त्याच्याशी जुळून तरी घेतलं पाहिजे, संवाद साधला पाहिजे, चर्चा तर केली पाहिजे. आज आमची समाज व्यवस्था तशी राहिलेली नाही. प्रत्येकाचे पाहण्याचे आणि चष्म्याचे जे काही रंग वेगळे वेगळे आहेत, दृष्टी ज्या पद्धतीनं वेगळी झालेली आहे त्या पद्धतीनं आमचं तसं काहीच राहिलेलं नाही. आमची भाषा, आमचं म्हणजे जगणं हे आता पक्षांच्या आणि म्हणजे प्रांतीय राज्याच्या त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या गोष्टीमध्ये विभागलं गेलंय. आम्हाला आमच्या राज्याप्रती, आमच्या भाषेप्रती, आमच्या समुदाय आणि समूहाप्रती, समाजाप्रती जेवढी प्रामाणिक निष्ठा राहायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त माणुसकी सुद्धा टिकायला पाहिजे, राहायला पाहिजे. या दृष्टिकोनातून कोणच विचार करत नाही. अरे पक्षाची दुकानं आज आहेत, उद्या नसतील, परवा तिसराच पक्ष असेल, नंतर चौथाच असेल, किंवा परत मूळ पक्ष अजून भरारी घेईल. हे चालत राहील, हे जाऊ द्या, राहू द्या बाजूला. आम्ही आमच्या कुटुंबाचे, आमच्या आसपासच्या शेजाऱ्यांचे, मित्रांचे, सहकाऱ्यांचे, गावकऱ्यांचे, तालुक्यातल्या लोकांचे, जिल्ह्याच्या लोकांचेच व्हायला तयार नाहीये. कोणतरी आम्हाला बाहेरून रिमोटनी वापरतो आणि आम्ही त्याच्यावर कंट्रोल होतो, आम्ही त्याच्या चालावर नाचतो. आम्हाला आमचं कळायलाच मार्ग नाही, तर आम्ही विचार तरी कुठला करायचा? मला एवढंच म्हणायचंय, जोपर्यंत समाज म्हणून तुम्ही आम्ही एकत्र येणार नाही, जोपर्यंत विचारधारा म्हणून तुम्ही आम्ही जोडले जाणार नाही, आणि जोपर्यंत बाकीचं सगळं राहू द्या तुमचे आमचे सगळ्यांचे विचारधारा, माणूस म्हणून, भारतीय म्हणून किंवा आपलीपणाची भावना म्हणून जोपर्यंत तुम्ही आम्ही एकमेकाला रिस्पेक्ट देणार नाही, मदत करणार नाही, पाठीशी उभे राहणार नाही, सगळ्यात महत्वाचं समोरच्याच्या अडचणीत, संकटात जोपर्यंत त्याला मदत करण्यासाठी धावून जाणार नाही तोपर्यंत जगण्याला शून्य किंमत आहे. माणूस म्हणून आपल्याला जगावं लागेल, त्यासाठी प्रयत्न करावे लागेल. ही करण्याची हिंमत तुमच्या माझ्यामध्ये असली पाहिजे की नाही? मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे? तुम्हाला जर पटलं असेल तर स्वीकारा, आणि स्वीकारला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.